नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TET 2024चा तुम्ही जर फॉर्म भरला असेल आणि शुल्कबद्दल काही अडचण असेल तर हा व्हिडिओ बघा. दुसरं, एक्झाम कधी होणार याबाबतचं पेपरला आलेलं कात्रण आणि त्यांनी दिलेली नोटीस पण या व्हिडिओमध्ये बघून घ्या. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. दुसरं एक महत्त्वाची बातमी, फार कमी कालावधी 10 नोव्हेंबरला तुमची एक्झाम होणार आहे, त्यासाठी आवश्यक तुम्हाला जे वाटतंय मार्गदर्शन आहे, ते PDF notes आहे, टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, ignite academy तुमच्या बरोबर आहे. टेस्ट सिरीज लॉन्च केली पहिल्या 500 विद्यार्थ्यांना खूप कमी सवलतीमध्ये आपण ही टेस्ट सिरीज दिली आहे. तुम्ही कोणत्या टॉपिकमध्ये वीक आहे, कोणत्या सब्जेक्टमध्ये वीक आहे, तुम्हाला क्वेश्चन पेपरमध्ये ॲट ए टाइम 5 सब्जेक्टवर जम्प करता येतं का, यासाठीच्या टेस्ट सिरीज बघा. टॉपिकनुसार टेस्ट तुम्हाला दिली, कोणत्या टॉपिकमध्ये वीक आहे तुम्हाला कळलं पाहिजे, विषयानुसार कुठे कमी मार्क पडतात, कुठे वाढले पाहिजे ते कळलं पाहिजे. आणि संपूर्ण अभ्यासक्रमावरती टेस्ट आहे, म्हणजे तुम्हाला सगळ्या एका एका विषयावर जम्प करता आलं पाहिजे, एका एका विषयावर जम्प करत असताना टाइम मॅनेजमेंट, प्रेशर मॅनेजमेंट करता आलं पाहिजे. यासाठीच्या टेस्ट आहे 60 टेस्ट 199 रुपयात आहे, 70 टेस्ट 249 आणि 80 टेस्ट 299 रुपयात अवेलेबल. फक्त पहिल्या 500 विद्यार्थ्यांनाच ही 50% ऑफर आहे. या टेस्टचं पूर्ण स्पष्टीकरण सुद्धा केलं जाणार आहे. सो लगेच जॉईन करा. तुम्ही काही केलं असेल, सगळं केलं असेल, पण टेस्ट सिरीज मात्र 100% घेतली पाहिजे. अशी एक महत्त्वाची टेस्ट सिरीज आम्ही लॉन्च केली आहे. आता मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो. पहिला मुद्दा आहे फी भरण्याबाबतची. पहिली अपडेट काय तुमची फी भरण्याबाबतची आहे. काल नोटिफिकेशन आलेलं आहे. आज तांत्रिक अडचणीत ज्यांना ज्यांना फीज भरता आलेली नाहीये अशा उमेदवारांना 4 ऑक्टोबरला दुपारी 3 वाजेपर्यंत, म्हणजे आज 3 वाजेपर्यंत तुम्हाला फी भरण्याला परवानगी दिलेली आहे. मात्र याच्यानंतर तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये मुदत वाढ मिळणार नाही असं अनुराधा ओक, आयुक्त महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांनी म्हटलेलं आहे. सो लगेच ज्यांचा ज्यांचा इश्यू झालेला असेल त्यांनी फीज भरून टाका. त्यांनी एक पण सांगितलं याच्यामध्ये तुम्ही कुठून फी भरू शकता, बँकिंग, डेबिट कार्ड, क्रेडिट कार्डवरून फी भरू शकता. सो ऑनलाईनच भरा, प्रयत्न करा तुमच्या क्रेडिट कार्ड, डेबिट कार्डवरनं फीज भरायचा प्रयत्न करा. फोनपे वगैरे करण्यापेक्षा डेबिट कार्ड वापरा आणि payment करा. फोनपे वगैरे फार वेळ लागतो, कधी कधी डिले होऊन जातो. सो याचा वापर करून लगेच फॉर्म भरून टाका. दुसरी अपडेट तुम्हाला मी देतो. बघा, त्यांनी एक सांगितलेलं बघा, प्रवेशपत्र म्हणजे हॉल तिकीट ऑनलाईन काढण्याची डेट पण त्यांनी त्या जाहिरातीमध्ये दिली आहे. 28 ऑक्टोबरपासून 10 नोव्हेंबरपर्यंत आहे. 10 नोव्हेंबर तुमची एक्झामच असणार आहे. सो प्रिंटआउट तुम्हाला 28 म्हणजे ह्या महिन्याच्या एंडला तुम्हाला हॉल तिकीट पण मिळणार आहे, हे पण लक्षात घ्या. आता मी का हे सांगतोय कन्फर्म, कारण पेपरला बातमी आलेली आहे. पेपरला बातमी आली, TET अखेर मुहूर्त 10 नोव्हेंबरला परीक्षा, परीक्षार्थीमधून समाधान, हे याची बातमी कोण दिली आहे तर उपायुक्त संजय राठोड सर यांनी ही माहिती दिलेली आहे. त्या संदर्भात वेळोवेळी तुम्हाला आमच्या वेबसाईटला सगळी अपडेट आम्ही देणार आहोत, ते बघत राहा असे त्यांनी सांगितलं आहे. विशेष म्हणजे तुम्हाला सांगितलं आहे की प्रवेशपत्र तुम्हाला 28 ते 10 नोव्हेंबरच्या दरम्यान काढायचं आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, एक्झामची डेट जर 10 नोव्हेंबर असेल, झालीच थोडीफार पुढे मागे, शक्यता फार कमी आहे. इलेक्शनच्या कालावधीमध्ये, आचारसंहितेच्या कालावधीमध्ये एक्झाम घेऊ शकतो आपण, कारण ही एक्झाम डिक्लेअर केली ऑलरेडी. आयोगाचं म्हणजे निवडणूक आयोगाचं म्हणणं असं आहे की जर एखादी एक्झामचं शेड्यूल तुम्ही ऑलरेडी डिक्लेअर केलेलं असेल तर त्या एक्झामला काही राहून तुम्ही एक्झाम घेऊ शकतात. सो एक्झाम 10 नोव्हेंबरला होण्याचे चान्सेस जास्तीत जास्त आहे. राहिला 1-2% जर झाली तर थोडीफार पुढे जाऊ शकते, पण शक्यतो ही एक्झाम पोस्टपोन होणार नाही. ऑफलाईन एक्झाम आहे, ऑफलाईन सगळ्या ठिकाणी सेंटर त्यांना मॅनेज करावं लागतात, मॅनेजमेंट करावं लागतं. शिक्षक असेल तिथे, बिल्डिंग घेणं असेल, ह्या सगळ्याच गोष्टी आहे, प्रिंटआउट करणं, सगळ्याच गोष्टी आहे. सो 10 नोव्हेंबरची एक्झाम शक्यतो पोस्टपोन होणार नाही. तुम्ही तयारीत राहा. 10 नोव्हेंबरचा हिशोब करून तयारीत राहा. मागचा रिझल्ट तुम्ही बघितला असेल, 3% विद्यार्थ्यांचा रिझल्ट लागतो फक्त. किती? 3%. त्या 3% तुम्ही यायला पाहिजे. त्यासाठी जी गरज लागली ती ignite academy तुम्हाला देणार आहे फार कमी फीमध्ये. बॅचेस पण अवेलेबल आहे, PDF notes available आहे, पुस्तक पण अवेलेबल आहे, टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे. जिथे तुम्ही कमी पडतात तिथे आमची मदत घ्यायला नक्कीच पुढे या, आम्ही तुमच्यासाठी आहोतच. काही शंका असेल तर मी तुम्हाला नंबर देतो, ह्या नंबरला आपण कॉल करा. बॅचेस पण अवेलेबल आहे. अजून तुम्ही बॅच घेतली नसेल बॅच घेऊन टाका, कारण कमी कालावधीमध्ये टू the point अभ्यास करण्यासाठी ह्या टीमचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. सो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.